राजमती भवन इथं लठ्ठे एज्युकेशन सोसायटीच्या लठ्ठे जयंती समारोह व आदर्श सेवक पुरस्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कार्यक्रमाचं उद्घाटन पुणे येथील सावित्रीबाई फुले विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर अरुण अडसूळ यांच्या शुभ हस्ते स्वर्गीय अण्णासाहेब लठ्ठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून दीपप्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष लठ्ठे एज्युकेशन सोसायटीचे governing council Kallappanna Awade, chairman Suresh Patil, Suhas Patil, advocate Vinay Kumar Sakale, S B Chougule आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सुरगोंडा पाटील, वीरभद्रा काडदेवरू, महावीर तामगावे, कुमारी अवंतिका चव्हाण, कुमारी ऋतुजा साबणे आदींना आदर्श सेवक पुरस्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते देऊन गौरवण्यात आलं. यावेळी विद्यार्थी, शिक्षक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एक गोष्ट निश्चित महत्त्वाची आहे की संस्था चालकांची धोरणं कितीही चांगली असतील, स्वप्न कितीही चांगले असतील, काम करण्याचा उद्देश चांगला असेल, परंतु जर आपला असणारा त्या ठिकाणचा शिक्षक, शिक्षिका, सेवक जे असतील त्यांनी चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं तरच मला वाटतं की संस्थेचं भरभराट किंवा जी चांगल्या पद्धतीने होऊ शकते. म्हणून गेल्या पंधरा सोळा वर्षापूर्वी ज्यावेळी या संस्थेचा माझ्या टीमने कारभार करायला सुरुवात केली त्यावेळी सर शिक्षण क्षेत्रामध्ये अनेक वर्षापासून काम करत असताना मी सुद्धा आपण ज्याप्रमाणे पाहता त्याप्रमाणे वेगवेगळ्या विद्यापीठांना भेटी देतो, फॉरेनमध्ये गेल्यानंतर तिथल्या असणाऱ्या विद्यापीठांना भेटी देतो.